काँग्रेसच्या आमदारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते म्हणतात की 400 पार हा जो नारा आहे हा भारतीय राज्यघटना किंवा संविधान बदलणारा नारा आहे, त्यामुळं त्याला आपण रोखलं पाहिजे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट प्रेस कॉन्फरन्स घेऊन केलं.
हे काँग्रेस किंवा महाविकास आघाडी किंवा हे जे विरोधक आहेत यांना प्रधानमंत्री मोदीजींच्या विरोधात बोलण्यासाठी काही नाही आहे. काँग्रेसचा जर आपण सगळा इतिहास बघितला तर भ्रष्टाचारानं बरबटलेली ही सगळी काँग्रेसची सत्ता आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. 65 वर्ष त्यांनी सत्ता कारण देशाचं केलं. 2G घोटाळा, 3G घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, म्हणजे घोटाळ्यांची एक संपूर्ण श्रृंखला भारत देशातल्या नागरिकांनी पाहिली. आणि म्हणून 2014 साली त्यांच्या त्या सगळ्या कारभाराला कंटाळून भारतातल्या सर्व जनतेने भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं आणि मोदीजींना पंतप्रधान केलं. आज लोकांच्या समोर जाण्यासाठी या काँग्रेसला किंवा विरोधी पक्षांना कोणताही मुद्दा नाही आणि कुठला चेहरा नाही आहे त्यांच्याकडे. म्हणजे आज तुम्ही इंडिया आघाडीचं जर बघितलं तर त्यामध्ये पंतप्रधानाचा उमेदवार कोण, दावेदार कोण, याच्यातसुद्धा मतविभिन्नता आहे. जे जे लोक त्यांच्यासोबत होते ते सगळे बाजूला गेलेले आहेत. स्वतः ममता बॅनर्जींनी आपापले उमेदवार जाहीर केले. ते म्हणजे अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं. आणि राहुल गांधीजींची जी भारत जोडो यात्रा चालू आहे, ज्या ज्या राज्यातनं भारत जोडो यात्रा गेली त्या त्या राज्यात काँग्रेस फुटली, तिथले लोक मग भाजपमध्ये गेले, अन्य ठिकाणी गेलेले आहेत. आणि त्यांना कोणताही मुद्दा नाही आहे. भ्रष्टाचाराचा एक आरोप गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारवर लागलेला नाही आहे. आणि एवढा स्वच्छ कारभार, लोकाभिमुख कारभार, जनतेच्या हिताचा कारभार, देशाची उंची वाढवणारा कारभार, देशातल्या नागरिकांना सर्व सोयी सुविधा देणारा, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये देश आता अग्रणी आहे. लोकांना मोफत राशन दिलं जातं, आयुष्यमान भारतसारख्या योजनेचे लाभ दिले जातात, PM Kisan Samman Nidhi, PM Svanidhi, अनेक प्रकारे सर्वसामान्य लोकांना आधार देऊन त्यांचं जीवनमान उंचवण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आणि मग यांच्या विरोधात बोलण्यासाठी काहीच नसल्यामुळं अशा पद्धतीचं एक वक्तव्य करायचं की संविधान बदलायचं. मला सांगा, भारत देशामध्ये गेले 10 वर्ष मोदींची सत्ता आहे, संविधान बदलायचं असं बदललं असतं ना, पण संविधान कोणी बदलू शकत नाही. हे स्वतः मोदीजींनी, अमितभाई शाह यांनी, स्वतः फडणवीस साहेबांनी अनेक वेळा जाहीर हे वक्तव्य केलेलं आहे की संविधान बदलू अशक्य आहे. त्या आणि मुद्दा नसल्यामुळे हे लोक असं लोकांसमोर आणतायत. लोक सुज्ञ आहेत, लोक जागरूक आहेत, लोक अशा पद्धतीचा वक्तव्याचा कसा समाचार घ्यायचा हे मतदानातून त्यांना दाखवून देतील असं मला विश्वास आहे.
KOLHAPUR सर, पश्चिम Maharashtra मध्ये सध्या भाजपची कशी तयारी आहे, चेहरे कोण आहेत किंवा कोणाकोणाला फायनल?
विशेषतः हातकणंगले विचार करायचा झाला तर शौमिका त्यांचे नाव जे आहे ते पुढे येत आहे.
या सर्व मतदारसंघांमध्ये सोलापूरचा उल्लेख आपण केला, दोन वेळा भारतीय जनता पार्टीचे खासदार तिकडून निवडून आलेले आहेत. साताऱ्यामध्ये पूर्वी उदयनराजे महाराज आहेत ते निवडून आलेले होते. सांगलीमध्ये संजय काका पाटील हे दोन वेळा निवडून आलेले आहेत, तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि कोल्हापूरमध्ये जे दोन मतदारसंघ आहेत या पाचही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे. आमच्याकडे उमेदवारी आहेत, सक्षम उमेदवार आहेत. ज्याचा आपण उल्लेख केला हातकणंगले मतदारसंघातून जर पक्षानं आदेश दिला, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीनं शौमिका महाडिक यांना निवडणूक लढवण्यासाठी आदेश दिला तर आमची तयारी आहे.
विशेषतः मोदींची सभा पश्चिम Maharashtra त होणार आहे का?
महायुतीच्या सर्वात पहिलं आम्ही एक समन्वयाचा मेळावा घेणार आहोत, ज्याच्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, भाजपा आणि आमचे सर्व घटक पक्ष, RPI आहे, बरेच 11-12 पक्ष आहेत, या सगळ्या पक्षांचा एक समन्वयाचा मेळावा सुरुवातीला होईल आणि त्यानंतर पुढची रणनीती जी आहे ती तिन्ही पक्षाच्या एक समन्वय समिती नेमून त्याच्या पद्धतीनं पूर्ण लोकसभेमध्ये प्रचाराच्या नियोजनाची बैठकी आणि त्या पद्धतीचा कार्यक्रम सुरू होईल. प्रधानमंत्री मोदीजींचा कार्यक्रम किंवा दौरा अजून निश्चित नाही आहे, परंतु या पश्चिम Maharashtra मध्ये दोन ठिकाणी त्यांची सभा व्हावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्यातली एक सभा कोल्हापूरला व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अनेक चर्चा सुरू आहेत. भाजप खरंच दोन्ही मतदारसंघामध्ये आपला उमेदवार देणार आहे की कशा पद्धतीनं सध्या चाचपणी चालू आहे?
सद्यस्थितीला कोल्हापूर आणि हातकणंगले हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी काही संकेत दिलेत असं कोल्हापूर लोकसभेतील आपले सहकारी मंडलिक साहेब यांनी प्रसारमाध्यमांना दिलेले आहे. मध्यंतरी ज्यावेळी मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान साहेब आले होते त्यावेळी एक कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा झाला होता. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी या दोन्ही लोकसभापैकी एक लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशा अपेक्षा त्या मेळाव्यामध्ये व्यक्त केलेल्या होत्या. त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचा आज देशभर बोलबाला आहे. खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे फॉलोअर्स आहेत आणि भविष्यातल्या विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी निदान एक लोकसभेमध्ये भाजपचं कमळ हे चिन्ह जमिनीपर्यंत पोचलं जावं ह्या भावना कार्यकर्त्यांच्या होत्या. त्यानुसार एक जागा भाजपला मिळावी यासाठी जी चर्चा सुरू झाली ती त्या पद्धतीने झालेली होती. परंतु अद्याप आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींकडून अशा कुठल्याही सूचना किंवा अशी कोणतीही माहिती आमच्यापर्यंत पोचवलेली नाही आहे की दोन्हीतली जागा भाजपला मिळेल, एक आपण शिवसेनेवर लढवायचे, एक भाजपवर लढवायचे, असे कोणतेही आदेश किंवा सूचना अद्याप आमच्यापर्यंत प्राप्त झालेले नाही आहेत.
मात्र महायुतीमध्ये अजूनही उमेदवारीबाबत निश्चित आहे, संभ्रम आहे. अशातच महाविकास आघाडीने प्रचार सुरू केलाय, मात्र महायुतीकडून अजून प्रचाराची कोणतीच हालचाल दिसत नाही.
संभ्रम कायम आहे उमेदवारीबाबत.
एवढा उशीर नेमका का होतो एवढी उमेदवारी?
Maharashtra तील शिवसेनेचे जे प्रमुख आहेत ते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांना या परिस्थितीमध्ये 13 खासदारांनी पाठिंबा दिलेला होता आणि त्यापैकीच कोल्हापूरचे दोन्ही खासदार आहेत. पहिल्या टप्प्यातील उमेदवारी जाहीर झालेले आहेत, ज्यांच्या आज शेवटचा दिवस आहे नामांकनाचा, तर ते डिक्लेअर केले गेलेले आहेत. आता बाकीच्या या सगळ्या उमेदवारी जाहीर करण्यासंदर्भात आपल्याला हे माहीत आहे की राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या तिन्हीच्या समन्वयाने या सगळी उमेदवारी जाहीर होणार आहेत. सगळ्यांची मतं जाणून घेतलेली आहेत. तीन पक्ष असल्यामुळं उमेदवारी जाहीर होण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे हे निश्चित आहे. परंतु आजच मला वाटते सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं स्टेटमेंट आहे की 28 तारखेला आपण उमेदवारी जाहीर करणार आहोत. तर उद्या 28 तारीख आहे, आपण उद्या अपेक्षा करूया की सगळे उमेदवार Maharashtra तील जाहीर होतील.
यानंतर
हे चित्र आपण सगळं पाहतोय. यामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष आहे. उमेदवारी जरी जाहीर होण्यासाठी पुढं मागं थोडा कालावधी होत असला तरी योग्य उमेदवार आणि मोदीजींचं गेल्या 10 वर्षातलं काम या बळावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. मी आज खात्रीशीर सांगू शकतो की Maharashtra मध्ये 2014 आणि 2019ला जर आपण बघितलं तर काँग्रेसच्या तुरळक 2 सीटा 2 जागा निवडून आलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यासुद्धा जे आमचे नवीन आमच्यामध्ये आलेले नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब हे होते, त्यांच्यामुळं तो काँग्रेसला फायदा झाला होता. तो आज ते आता आमच्यासोबत आहेत. त्यामुळं या 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला Maharashtra मध्ये एकही जागा मिळणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
एक शेवटचा प्रश्न.
प्रकाश आंबेडकरांनी भाजपसोबत देखील जाईल, मात्र त्यांनी जातीचं राजकारण बंद करावं अशा पद्धतीचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं होतं. आता त्यांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे, वंचितला साथ घालणार का?
त्यांचा जो मेळावा इचलकरंजीमध्ये झाला होता त्यावेळी त्यांनी तसंच थोडंसं सकारात्मक आमच्या दृष्टिकोनातून त्यांचं वक्तव्य होतं. परंतु आत्ता जी भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे ती एकटे जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता मला माहिती नाही वरिष्ठ पातळीवर ज्या पद्धतीने काही काँग्रेसच्या जागांना समर्थन दिलेलं आहे तसं भाजपच्या काही जागांना समर्थन वरिष्ठ मागतील किंवा काय मला माहिती नाही, पण जर मागितलं तर त्यांनी त्या बाबतीत काय भूमिका घेतील हा प्रश्नचिन्ह असेल आपल्यासमोर.
जरांगे पाटील एकीकडं प्रत्येक.
जॅकेट घालू का?
यांची भेट घेतली आंबेडकर यांनी काल. काय वाटतंय, जरांगे पाटील राजकारणात येतील किंवा वंचित बरोबर पाठिंबा मिळेल? कारण की आंदोलनात आंबेडकर यांनी त्यांना मोठा पाठिंबा दिला होता.
नाही, मला त्याबद्दल काय कल्पना नाही.
इचलकरंजी ज्यावेळी
यांची भेट घेतली आंबेडकर यांनी काल. काय वाटतंय, जरांगे पाटील राजकारणात येतील किंवा वंचित बरोबर पाठिंबा मिळेल? कारण की आंदोलनात आंबेडकर यांनी त्यांना मोठा पाठिंबा दिला होता.
नाही, मला त्याबद्दल काय कल्पना नाही.
इचलकरंजी ज्यावेळी
त्यामुळं संजय काका पाटलांचा विजय सोपा वाटतो.
संजय काका पाटील हे एकतर्फी सांगलीतून निवडून येतील हे मी आज तुमच्यासमोर सांगतो. कारण तिथं जो त्यांचा महाविकास आघाडीचा जो गोंधळ सुरू आहे, बिलकुल समन्वय नाही आहे. उमेदवार एक जाहीर झाले, दुसरे म्हणतात आम्हीच मागणार. काँग्रेसची आता तिथं सगळी अडचण निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे सगळं जर बघितलं तर अजून त्यांच्यात आज उमेदवारी जाहीर झाली, पण ही गेल्या 8 एक दिवस सुरू आहे. आता या परिस्थितीमध्ये शिवसेनेनं आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर तिथले काँग्रेसचे लोक जे खूप आग्रही होते ते काय भूमिका घेतील, तिथले राष्ट्रवादीचे नेते जे खूप आग्रही होते ते काय भूमिका घेतील. आता हा सगळा निवडणुकीच्या काळात तुम्हाला दिसेल आणि मी सांगतो संजय काका एकतर्फी निवडून येतील.
उमेदवारी जी आहे ती जाहीर केली आहे. कसं बघता याकडं? कारण की आता तिसरी आघाडी निर्माण झाल्यामुळं ह्या दोन्ही आघाड्यांना काय फरक पडेल वाटतंय का?
दोन्ही आघाड्यांना निश्चित फरक पडणार आहे, कारण मी नेहमीच सांगत आलेलो आहे, वंचित आघाडीचा एक निर्णायक वोटर त्यांच्यासोबत आहे. त्यांनी जर स्वतंत्र आज आपली एक ताकद उभा केली व तिसरी आघाडी उभी केली तर महायुतीला आणि महाविकास आघाडीला दोन्हीकडं त्याचा फटका बसेल असं मला वाटतं.
साहेब, सांगलीमध्ये
जरांगे पाटील साहेबांनी जी मागणी केलेली होती, मला वाटते Maharashtra शासनानं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 10% आरक्षणाचा मुद्दा जो होता तो घोषित केलेला आहे आणि त्याची कारवाई सुरू झालेली आहे. जे सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत एक प्रश्न होता, त्याच्यातही आता बऱ्याच डेव्हलपमेंट झाले आहेत आणि तोही निर्णय आम्ही लवकर घेऊ असं स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं मला वाटतं त्यांनी थोडीशी भूमिका आता सरकारच्या बाजूने घ्यावी असं माझ्यासारखं, मी सुद्धा मराठा समाजाचा आहे, आम्ही या मराठा आंदोलनामध्ये पहिल्या दिवसापासून आम्ही पण आहोत. थोडंसं आता नरमाईची भूमिका त्यांची आमच्या महायुतीसोबत असावी अशी आम्ही परमेश्वरचरणी प्रार्थना करणार आहे.
खरं तर वंचित
मेसेज आलेला आहे दिल्लीवरून की अखेर प्रकाश आंबेडकर यांचा एकला चलोरेचा नारा, महाविकास आघाडीसोबत युती होणार नाही. म्हणजे आज जाहीर झालं की त्यांना सन्मानजनक तिकडं जागा मिळाल्या नाहीत आणि ते एकटे लढतायत. आपल्याला माहीत आहे गेल्यावेळी ते कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा त्यांनी लढवली आणि खूप चांगली मतं त्यांनी घेतलेली आहेत.
तर आता ते एकटे जात आहेत, बघूया काय होतंय.
साहेब, काल.
मागील निवडणूक आपण पाहिली, 1.25 लाख मतं वंचितनं घेतली होती, त्यामुळं म्हणजे धैर्यशील मानेंना फायदा झाला होता. यावेळा पुन्हा एकदा तिरंगी झाल्यानंतर महायुतीच्या उमेदवाराला फायदा होईल वाटतं असं?
आता हे सरळ जर तरच्या गोष्टी असतात. गेल्या वेळीचे समीकरणं आता तशीच राहतील असं सांगता येत नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वंचितची एक निर्णायक मतं Maharashtra त प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत. काही ठिकाणी ते पाठिंबा देत आहेत, काही ठिकाणी ते स्वतंत्र उभारत आहेत. तर मी मगाशी सांगितलं की महायुतीला सुद्धा काही ठिकाणी त्यांनी पाठिंबा द्यावा यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न होत आहेत का याची कल्पना मला नाही, पण करायला काही हरकत नाही असं माझं मत आहे.
साहेब, KOLHAPUR.